आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजय आणि बँजो पार्टी रोप रायटर कायकवाड बंधू बिटा नमस्कार मी समीक्षा कांबळे चला जाणून घेऊया स्टार वन न्यूज वर्तमानच्या ताज्या घडामोड लवकरच विठे शहरात मंत्र्यांचा ताफा दाखल होणार सांगली जिल्हा तालुका खडापूर ब्रिटिश शहरातील स्वर्गीय पाणीदार आमदार अनिल भाऊ बाबर यांनी बघितलेले स्वप्न म्हणजे सहाव्या टप्प्यातील टेंबू योजनेच्या कामाचे भूमिपूजन येत्या दोन दहा दोन हजार चोवीस रोजी होणार असल्याबाबतची माहिती युवा नेते सुहास बाबर यांनी विटा येथील त्यांच्या बंगल्यावरती शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेऊन जाहीरपणे सांगितले असून या भूमिपूजनासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विशेष मंत्र्यांच्या हजेरीमध्ये सहाव्या टप्प्यातील टेंबू योजनेच्या कामाचे महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून दोन ऑक्टोबर रोजी घेण्यात येणार असल्याबाबतची माहिती प्रसारमाध्यमांना देण्यात आली स्टार वन न्यूज वर्तमान पत्रकार परिषदेच्या सुरुवात करण्यापूर्वी मी सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो अनिल भाऊंच्यावरती प्रेम करणारे आणि त्यांच्याबरोबर गेले अनेक वर्ष काम करणारे भाऊंचे सर्व सहकारी माझे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक सर्व माझे युवक सहकारी या सर्वांचं मी स्वागत करतो एवढ्या मोठ्या स्वरूपात पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच की ज्या योजनेसाठी भाऊ पूर्ण आयुष्य जगले त्या योजनेचा शेवटचा टप्पा तेंबू योजनेचा सहाव्या टप्प्याची प्रशासकीय मान्यता टेंडर आणि वर्क ऑर्डर काही दिवसापूर्वी पूर्ण झाली होती आणि मतदारसंघामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना एक उत्सुकता होती की ह्या योजनेचं काम कधी सुरू होणार आणि त्या योजनेचं कामाचा शुभारंभ करण्यासाठी मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा आदरणीय शंभूराज देसाई साहेब आदरणीय उदयजी सामंत साहेब हे सर्व मंत्रिमंडळातले मंत्री, मंत्री आणि काही मान्यवरांच्या हस्ते दिनांक दोन ऑक्टोबर रोजी या केंबू योजनेच्या सव्या टप्प्याचं भूमिपूजन आपण विट्या शहरामध्ये कार्यक्रम मोठा घेतो आहे आणि सगळ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मोदयांच्या उपस्थितीमध्ये सुळेवाडी येथे रेवानगर येथे जिथं पंप हाऊस आहे त्या पंप हाऊसच्या ठिकाणी भूमिपूजन होईल आणि भूमिपूजनानंतर महात्मा गांधी विद्या मंदिर या शाळेच्या ग्राउंडवरती तिथं शेतकरी मेळावा मोठ्या स्वरूपामध्ये घेण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी नी ज्याला निमंत्रण द्यायला गेलो त्याला दोघांनीही निमंत्रण त्या ठिकाणी स्वीकारले आणि दोन ऑक्टोबर रोजी हा कार्यक्रम सकाळी दहा वाजता आपल्या महात्मा गांधी शाळेवरती आपण पूर्ण करतोय ज्या योजनेसाठी भाऊनी आखा आयुष्य जगले म्हणजे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत ही योजना पूर्ण पूर्णत्वास जावी आणि मतदारसंघातल्या एक ना एक गाव त्या उलिताखाली आलं पाहिजे या भूमिकेतनं भाऊनी ती योजना मांडली पाठपुरावा केला जगले त्या योजनेचं पूर्णत्वास जात असताना आम्हाला सर्वांना आनंद होतोय त्यांच्या पश्चात ही योजना पूर्ण करण्यासाठी समोर बसलेले सगळे नेते ने मंडळी कार्यकर्ते यांनी अतिशय ताकदीने प्रयत्न केला आणि ह्या मतदारसंघातल्या सगळ्या गावांना पाणी देण्याची भूमिका आपण पूर्ण आहे मी मागच्या प्रेसमध्ये ज्यावेळेला वर्कआउट झाली होती त्यावेळेला काही गावांचा उल्लेख केला होता मी तुम्हाला आता पूर्ण कुठल्या कुठल्या गावांना पाणी जाते काही गावांना पहिल्यांदाच जाते काही गावांना अंशतः ज्यांना गेले आणि अजून काही गावांना देणं अपेक्षित होतं त्या सगळ्या गावांना आपण मी तुम्हाला नावं वाचून दाखवते खानापूर तालुक्यामध्ये विटा विटातला काही भाग आहे म्हणजे पासून एक वितरेका निघणार आहे आपला मुंडेमळा मेटकरीमळा ह्या सगळ्या ना आणि निवडीचा काही भाग आहे सुळेवाडी म्हणजे रेवानगर विटा गुंफा गारडीचा काही भाग आहे भांबर्डे वासुंबे आता वासुंबेला जरी तलावात पहिलं पाणी गेलं असलं तरी फुलबागेतून आपण त्या ओड्यापासून तलावापर्यंत पूर्ण आपण त्या लाईनमध्ये कवर करतोय गाडगेवाडी कुर्ली आता कुर्लीला पूर्वी पाणी गेले पण आत्ता तो दुष्काळ पडला होता आणि पाणी देत असताना खूप ओढादान झाली ती ओढादान टाळण्यासाठी नव्यानं आपण काही भागांना नव्या पाईपलाईन टाकून त्यात देतो त्यात गाडगेवडे कुर्ली पारे, पारे बामणी चिंचणी रेनावी रेवणगाव आता रेनावी रेवणगावला पहिल्यांदाच पाणी जाते मग त्यांना अजून टेंबूचं पाणी मिळालेलं नाही दोंडगेवाडी ऐनवाडी जकीनवाडी जाधववाडी गोरेवाडी बलवडी खानापूर प्रॉपर खानापूर कोसेवाडी गोटी खुर्द गोटी बुद्रुक बडकेवाडी आणि ह्या योजनेचा सहा ब म्हणून एक पार्ट आहे जे बानूरगड हा सगळ्यात उंचावरचं ठिकाण आहे आपल्या मतदारसंघातलं किंवा जिल्ह्याचं म्हटलं तरी काही वाळव होणार नाही त्या ठिकाणी पाणी देण्यासाठी ह्या सहा ब म्हणून पळशी उपसा सिंचन म्हणून एक योजना आहे त्या पळशी उपसा मधून म्हणजे पळशीला एक पंप हाऊस होईल आणि त्या पंप मधून पळशी बानूरगड ताडाचीवाडी आणि कुसबावडे म्हणजे अगदी उंचीच्या ठिकाणीसुद्धा पाणी देण्याचा जो भाऊंचा मानस होता तो या योजनेतून पूर्ण होतोय तासगाव तालुक्यामधले म्हणजे एकवीस गावातली जी मतदारसंघातली होती त्यातली तुम्हाला काही गावं मी वाचून दाखवते पाडळी धामणी हातनोली हातनूर नरसेवाडी कचरेवाडी किंदरवाडी दोंडेवाडी विजयनगर पेड मोराळे आणि मांजरडचा दत्तनगर म्हणून जो भाग आहे त्या दत्तनगरपर्यंत पाणी देण्याच्या ह्या योजनेतून पूर्ण होतं आहे आणि आटपाडीमधनं कामत एक जात कामत वितरेकेचं जा कामसुद्धा त्या दिवशी शुभारंभ या सहाव्या टप्प्याच्या निमित्तानं होणार आहे कामत वितरे म्हणून आटपाडी तालुक्यातली पूर्व भाग जो आहे त्याच्यामध्ये आंबेवाडी असेल बोंबेवाडी असेल राजेवाडी खांजोडवाडी रिंगिवरे पुजारवाडी पांढरेवाडी आणि उंबरगाव ही गावं त्या कामत वितरेकेतनं पुढं जात आहेत आणि ह्या सहाव्या टप्प्यामध्ये परत नव्यानं समावेश मान खटा वितरेका म्हणून जे आहे की खटाव तालुक्यातलं काय तुम्हाला सांगणार नाही पण आपल्या मतदारसंघातली आटपाड तालुक्यातली काही गावं त्या खटावच्या भागामध्ये येतात त्याच्यामध्ये विभुतवाडी गुळेवाडी पिंपरी बुद्रुक घरनिकी आणि कुरुंदवाडी ही गावं त्या मानखाटाच्या वितरेमध्ये येतात आपल्यातला काही भाग जो राहिला म्हणजे आपल्या भिटोडी बुद्रुकला बवरगावला जो भाग राहिला तोसुद्धा मानवित्रिकेच्या भागातनं तो पूर्ण होते त्या सव्वा टप्पा दोन हजार सतरा साली भाऊनी मंजूर करून घेतला होता एकोणीसच्या काळामध्ये त्यावेळेची तद्वता त्या मान्यता झाली होती आणि आज ते स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण होते काही कॉन्ट्रॅक्टरनी त्या ठिकाणी कामाची सुरुवात करण्यासाठी सपाटीकरण लाईनआउट करायला सुरुवात केलेलं आहे मला असं काही ठिकाणी पाय प्यायला सुरुवात झालेली आहे म्हणजे जो शब्द बहुनी दिला होता भाऊंच्या कार्यकर्त्यांनी दिला होता ते शब्द खऱ्या अर्थानं आपण मतदारसंघातला आता एकही गाव राहत नाही की कुठं त्या भागामध्ये वंचित राहते काही टेंडरमध्ये काही जादाची पाईपलाईन पकडलेली आहे म्हणजे समजा प्लॅनमध्ये नाही आहे पण त्या भागाला पाणी देणं शक्य आहे अशा टक्केने देण्यामध्ये दे सुद्धा आपण काही ठिकाणी पाईप वाढवून घेतलेले आहे माझं तुमच्या माध्यमातून मतदारसंघातल्या सगळ्या गावांना खास करून ज्या गावांना पाणी जाते आहे त्या सगळ्या गावांना मी तुमच्या माध्यमातून निमंत्रण करतोय की दोन तारखेच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी शेतकरी मिळायसाठी उपस्थित राहावं मोठ्या संख्येनं आपण तो कार्यक्रम उपस्थित राहून पार पाडूया आणि जे स्वप्न म्हणजे खऱ्या अर्थानं ही भाऊंना कधी श्रद्धांजली आहे म्हणजे कोण कोणाचं काम कशा मार्गाने बघेल मला माहीत नाही पण भाऊंचं स्मारक काय तर ते टेंबू योजना ही भाऊंचं स्मारक आहे आणि सहावा टप्पा ही त्यांच्या आयुष्याचं शेवटचं ध्येय होतं आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी त्यांनी अवरात्र प्रयत्न केले आणि ते ध्येय पूर्णत्वास जात आहे दोन तारखेला सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन होते सी एम डी सी एम साहेब दोघेही येत आहेत मी तुमच्या माध्यमातून सर्वांना कार्यक्रमाचा येण्यासाठी या ठिकाणी निमंत्रित करतो नमस्कार जे सुहासभायाने आता सांगितलं त्या पद्धतीनं येत्या दोन तारखेला सी एम साहेब आणि दोन्ही डी सी एम साहेब आणि काही मंत्रिमंडळातले मंत्री यांच्या समावेत जी भावचं आयुष्यातलं स सा, सगळ्यात शेवटचं स्वप्न होतं की प्रत्येक गावाला आणि प्रत्येकाच्या बांधाव पाणी गेलं पाहिजे आणि त्याच्या दृष्टीनं मला वाटतं सहाव्या टप्प्याची मंजुरी घेतली होती भाव नसताना आपल्याला सहाव्या टप्प्याची मंजुरी मिळाली पण प्रत्यक्षात मला वाटतं स्वतः भावनी फिरून अगदी योजना कशी असली पाहिजे जेणेकरून जी मागच्या काय टेंबूच्या योजनेमधल्या काय एखाद्या किरकोळ चुका असतील की सहाव्या टप्प्यामध्ये ती चूक कुठं दिसता कामा नाही अशा दृष्टीनं मला वाटतं ही सहाव्या टप्प्याची योजनाभावनी बनवली त्यामध्ये काही पाईपचं डिझाईन असेल मला वाटतं भाऊनी त्याच्यामध्ये काही चेंज केलेत जी पूर्वीच्या पाईप होत्या एखादा लोड आला तर मला वाटतं ते जॉईंटमध्ये निघणं किंवा पाईप फाटणं अशा प्रकारचा कुठलाही न होता नवीन पद्धतीचं डिझाईन करून नवीन पद्धतीचं एअरवाल करून मला वाटतं स्वतः इंजिनेअरपेक्षा मी भाऊ जे होतं या योजनेचं असं समजतो अशा पद्धतीने भाऊनी या सहाव्या टप्प्याची योजना केलेली आहे आणि भाव नसताना उद्घाटन घेणं आम्हासारख्याला वाईट वाटतं आहे परंतु काळ काय थांबत नसतो आहे पुढं जाणं हे आमचं कर्तव्य आहे आणि मला वाटतं भाव नसताना हा कार्यक्रम एवढा मोठा पार करणं ही जेवढी आमच्या जबाबदारी आहे तेवढीच जबाबदारी सगळ्या कार्यकर्त्यावाय म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही निश्चितपणानं दोन तारखेला आम्ही जसं भाव असताना कार्यक्रम होत होता त्याच पद्धतीनं दोन तारखेला आम्ही कार्यक्रम करू सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी या दोन तारखेच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोक उपस्थित करावीत हीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो अशा बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा